नमस्कार शेतकरी मित्रांनो, विमा कंपनी जे यावेळेसची ICICI Lombard आहे धाराशिव डिस्ट्रिक्टसाठी, त्या कंपनीचं मला गणितच कळत नाही आहे. काय नाटक चालू आहे काही कळेना. एक आता कस्टमर आहे माझं, हुंबे म्हणून आहे त्यांचं सरनेम. त्या बिचाऱ्याचं जॉईंट अकाउंट नाही आहे, काहीच नाही आहे. म्हणजे सातबारा सिंगल इंडिव्हिज्युअल नावावरती आहे, अकाउंटवरती नाव, आधारवरती नाव, सातबाऱ्यावरती नाव, सगळं सेम आहे. तरी रिवर्टमध्ये पाठवलं. एकदा सातबारा जोडून परत पाठवलं होतं, तरी रिवर्टमध्ये टाकलं आहे. असे खूप साऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत. आता हे त्याचं सातबारा बघा, सरळ सरळ सिंगल अकाउंट आहे इथे बघा, सातबारा त्याचं सिंगल अकाउंट आहे, तरीच प्रॉब्लेम करायला. आता इथं डायरेक्ट टाकले हो का लँड रेकॉर्ड किंवा अफिडेविट किंवा गॅजेट किंवा असं हे जोडा म्हणाले एनरोलमेंट नेम सर ह्याच्यासाठी. हे काय करणार आहे मला कळेना कंपनीचं नाटक. म्हणजे असं करून आता खूप साऱ्या लोकांचे असं टाकायला परत परत. It's a fraud वाटायला मला हे कंपनी. म्हणजे शेतकऱ्यांना विमा देण्याची इच्छा यांची.